नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवारचा मे महिन्यातला शेवटचा असा बाजार आहे. आता तीन ते आठ तारीखपर्यंत बकरी ईदमुळे बाजार बंद राहणार आहे मित्रांनो. आजचा श शेवटचा मे महिन्यातला बाजार आहे. जून महिन्यातल्या पहिल्या हप्त्यातला बाजार बंद राहणार आहे. आठ तारखेपर्यंत सर्व बाजार बंद आहेत. तर बघा मित्रांनो, आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो. एकतीस डिशी एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवार, तालुक्याच्या ठिकाणी भरतो मित्रांनो बाजार हा, जिल्हा परभणी येतो बाजार. तसा सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो. पूर्ण कलरमध्ये गावरान तसेच पूर्ण कलरमध्ये बैलजोड्या बाजारात मिळतात मित्रांनो. तर आजचे बैलांचे बाजारभाव काय आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. बघा मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे.
पैशासाठी आम्ही काय म्हणालो तो पैशासाठी मी तर त्याला काय म्हणलं पन्नास द्यायला ते म्हणलं पन्नास देऊ नका दहा
दोन तीन घंटी लावा.
चार चार.
चार चार आहे का?
हम्म.
कामाला ह्याला भोयटे समजा हात नाही आहे.
नाही नाही. हो त्याची एक ऐंशी सांगा.
काय दाम काय यायची? एक ऐंशी सांगितलं. आणि ह्याची काय सांगितलं?
त्याची सव्वा दोन.
सव्वा दोन सांगितलं.
हम्म.
सहा सहा चार चार आहेत.
सात चार चार.
चार चार. हे सिंगल तुमचंच आहे.
हां.
ह्याची काय म्हणे एकट्याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाती काय ते आलेले आहे.
हॅलो.
आपलं नाव काय?
सलमान एन एस खान पठाण.
नंबर तुमचा?
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
मानखेड.
हा, कुठे येते?
सोनखेड मानखेड. किनगावपाशी.
किनगाव पैसे येते का? काय तो दाताला?
चार चार.
दोन्ही चार चार येते का?
हा.
काय म्हणाले पाहिजे?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार.
हा.
कामाला चांगले आणले ते, उभा टाकून आणले ते.
हा, उभा टाकून घ्या.
तर बघा मित्रांनो, एक लाख नव्वद हजार रुपये सांगायचे इथं. दाताला चार चार दात आहेत. किनगाव पैसे कोणतं गाव म्हणले?
सोनखेड मानखेड.
सोनखेड मनखेड. किनगाव पैसे गाव आहे. चार चार दातामध्ये सारखा जोड आहे. थोडा वीस एकोणीस लहान मोठा आहे. हाईटला ह्याला सारी थोडा वीस एकोणीस येते. कलरला अंगाला गिंगाला सारखे आहे. कामाला चांगलेत ना भाई?
उभा टाकून लावून नाही नाही, काहीच नाही.
काय मारणार गिरणार काय नाही? नाव काय आहे तुमचं?
केंद्र अक्षय बाबुराव.
बरं, मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर झिरो सात चौदा.
चौर हा, बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, कमी जास्त होईल.
नको. చెప్పినా చెప్పినా అంతకే.
ठीक है
अरे होते नडू.
తీసుకో.
अरे कितने पैसे डाला ते पाँच हजार भाड़ा ये वो तो वो छोरा और एक तारीख
लगता है कि के बैला मेरे क्या मालूम है, मैं क्या बोलूं अगला.
यहाँ रहता है तो यहाँ तो मैं तो क्या करूँ?
हाँ तो गाड़ी नहीं तो मैं क्या करू?
हाँ चलो तुम ला कर चलो ये जब अंत को कोण होता ఏమో చెప్పు అరవై ఐదు చెప్పినా చెప్పినా ఇవ్వనుకో.
कुठले सोयरे होय? आपलीच आहेत का हे? बरं बरं. हे काय आहेत बापू दाताला?
काय
सास आहेत. काय म्हणाले याची?
एक पंचावन्न म्हणा.
एक पंचावन्न सांगितले. तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्या कलर मधले माया कोकणार सुत्रे वडगाव याची जोडी या सहा सहा दातामध्ये एक पंचावन्न सांगितले.
एक काय द्यायला राजा तू एक जरा वासू पासून आता काय रे, काय नाही करता आगाऊ का?
एक काय फोडा येईल मग.
जुळ काय दाताला?
हो.
काय म्हणाले याची?
एक पंचावन्न
एक पंचावन्न सांगितले का? कामाला सांगितलेत ना?
हो, लावून घ्यायची.
अलकाड दिला का?
तर बघा मित्रांनो, एक पंचावन्न सांगितले इथं. बघा मित्रांनो, सौदा चालू आहे.
तुला మంచి కులం ఏం చెప్పను నీకు? तुला మంచి.
जात आता झाली.
తీసుకో రెండు ఇరవై తీసుకో రెండు రెండు.
कोण आहे? हा, हॅलो हॅलो.
काय म्हणाले वयाचे?
यांचे दादा सांगायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव सांगायला दादा.
बर,
कामाला वीस किलोचे धोंडा बांधून उभं राहणार.
इळभर राहणार. दाती काय इथं?
हे दाताला दोन दोन आहे.
दोन दोन आहेत का?
कामाला दिवसभर
पंच्याण्णव सांगायले मित्रांनो. कामाला दिवसभर धोंडा टाकून वीस किलोचा घ्या. दाताला दोन दोन दात आहेत. पंच्याण्णव सांगायले होते व्यवहारात कमी जास्त. काय होते शेवट वयाचे?
शेवट दादा शेवट पंच्याऐंशी ला द्यायचे.
हा, पंच्याऐंशी ला द्यायची. काय बटासाटा काय नाही ना?
सुट्टा सुट्टा काय बी निघाला तर परत घेऊ.
गाव कोणतं आपलं?
हा, आम्ही सार गाव तंड्यावर लावलो आपसले.
गाव? बरं बरं बरं. आज एकच जोड आहे काय?
हा.
बरं, नाव काय बा?
नाव अं, कृष्णा रमेश जाधव.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस.
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस.
उकळी उकळी.
उकळी मोठी का ननगी?
लंगे.
ननगी.
आपलं कोणतं का?
आम्ही सोनेगाव सगळे.
बरोबर.
आदत आहेत का?
नाही, हे दोन दात आहे, ते चार दात व्हायलाय आता.
व्हायला.
तीन दात केलाय त्यानं.
पेटीलेत का मला?
कामाला हा लावलेले आहेत.
लावलेले.
हा, लावून देतो अगं काय.
काय सांगायला याची?
हिचे एक पाच सांगायला.
एक पाच सांगायला.
हम्म.
मारत गिरत नाही?
हा, हे जरा नवीन माणसाला थोडं फुसकून करताय.
मारत गिरत नाही. घरगुतीत का आपले?
हा, घरगुतीच आहे हा.
नाव काय म्हणा तुमचं?
हनुमान फड.
हनुमान फड. नंबर पाठ आहे का?
हा हो.
सांगा की.
सत्याहत्तर
सत्याहत्तर
एकवीस एक्क्याऐंशी शेहेचाळीस बहात्तर.
एकवीस एक्क्याऐंशी शेहेचाळीस बहात्तर. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो का?
ठीक. डोंगर डोंगर पिंपळा. दाताला कसे तू?
चार चार आहे.
कामाला पक्के आहेत का?
कामाला पक्के.
घरी का आपले?
घरगुती.
घरी. काय मारत गिरत नाही ना काय?
हा, मारत काहीच नाही, लेकराला नाही ना बायाला नाही.
मारत गिरत नाही का? नाव काय हो तुमचं?
कैलास दगडूबा कोळेकर.
किंमत काय म्हणाल याची?
एक चाळीस.
एक चाळीस. ना नंबर काय तुमचा?
मो नव्याण्णव सत्तर झिरो सात झिरो चार बावन्न.
हा, नव्याण्णव सत्तर झिरो सात झिरो चार बावन्न. व्यवहारात होते ना कमी जास्त? दोन्हीचे आहेत का? काय सांगेल याची? एक लाख चाळीस हजार. दाताला
उद्या या ह्याला आहे बालकोडकीला.
एक दुसरे एक चौथे.
दुसरं एक आणि चौसं एक आहे.
किती म्हणाले?
कामाला चांगले झाले. काय मारत गिरत नाही ना काही?
हो, कामाला एक मारते.
एक मारते का पुसकून करते.
एक चाळीस.
नाव काय हो तुमचं?
मनोज अंग शिंदे.
नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव बावीस त्रेसष्ट एकावन्न चौवेचाळीस.
हा, बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, व्यवहार कुठे.
तर बघा मित्रांनो, ही एक काळी भांडी इथं, काळी गोळी समजा, ही एक जोडी आहे.